घे वेदांत, मदत कर, चल त्याला.
नको गप्प राहू दे त्याला.
ठावलीच मोड.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चौथ्या ब्लॉग मध्ये.
बेल मेहनत केल्याच्या नंतर याने एवढी भाजी काढली.
रानभाजी काढली, आता बघू.
Thousand years later.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी किती दिवसातून ब्लॉग बनवतोय आणि या ब्लॉगमध्ये आपण जाणार आहोत, माझ्या बाबांनी इथं आंबे वगैरे लावलेत डोंगरात, आंब्याची झाडं.
देतो तुला.
तर मित्रांनो, ती आपण आंब्याची झाडं बघायला जातोय.
काढायचा
तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे, व्हिडिओ लास्टपर्यंत पहा.
काय यायच्या आईला आवा का कुणाला आवा चुकून खा घ्या. अरे फुकटचा मित्र.
काट्या कुठं आहेत?
काय माहिती
अरे येडपट जा परत.
आणल्या.
कुठे टाकली.
जाऊ दे,
हे चले.
चल चल चल, सोड.
चले पुढे भेटेल, चला.
कशाला पाठी? मला ना सापी भेटला ना सर्व तुझ्या तो बोचेने मारणार त्याला.
चालू आहे ना व्हिडिओ? हा, मग ते बोललाय तो घाण.
काढतो मी बरोबर.
त्याचा हाच फायदा असतो,
काय
हा कुठंच भेटत नाही.
ये बोधा कान, ये लवकर. पडला डुक्कर.
हे बघा सह्याद्रीचे पर्वत आणि इकडे एक वाल आहे, ती मी तुम्हाला पावसाळ्यात दाखवेन. आणि हा बघा आमचा
पावसाळ्यात आम्ही
नंबर, माय जर्सी नंबर.
कौशल.
नऊशे एकोणीस, नऊशे नव्याण्णव ते नऊशे एकोणीस.
नाही नाही, माय जर्सी नंबर.
ए सहाशे सहाशे. मा मैं तो मर गई. अय्या मा, अय्या.
तर
हे बघा मित्रांनो.
ही आहे सह्याद्रीची उंच अशी पर्वत आहे.
डोंगर पाहिजे तू वर जाऊन दाखवू का?
तर आपण वरती जा, अजून वरती गेलो असतो, पण हे जरा
नाही बाबा, दाखले ना तुला. घबरे भोकण्या, तुला तरी सांगता येईल का?
येत वरती जायचं.
अरे आम्ही
ए काठी मारू नको. तर
तर मित्रांनो, आपण अजून वरती गेलो असतो, पण इथं माझ्या बाबांनी तारा लावल्यात, कारण की आंबे घ्यायला कधी कधी माणसं येतात ना वरून.
वरून एक रस्ता आहे तिकडनं, म्हणजे तिकडनं जायचं, असं असं फिरून इकडं यायचं आणि इकडनं
हा.
चला
असं काही बंधारे.
मित्रांनो, हे बघा इथून कसला मस्त व्ह्यू दिसतोय.
आता सध्याला
सगळ्यात मोठा आंब्याचं झाड. हे बघा, इकडं पण आंबे आहेत आणि इकडं पण खूपच आंब्याची झाड आहेत.
अय्या मा, मैं तो टूट के बिखर गई. अय्या मा, तू मर गई. अय्या मा, अय्या मा.
घे वेदांत, मदत कर, चल त्याला.
नको गप्प राहू दे त्याला.
ठावलीच मोड.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चौथ्या ब्लॉग मध्ये.
बेल मेहनत केल्याच्या नंतर याने एवढी भाजी काढली.
रानभाजी काढली, आता बघू घरातली देते घेते.